हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेल्या गीताभूषण टीकेमधून वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जे माझी उपासना करत नाहीत परंतु आत्म्याचा अनुभव प्राप्त करण्याचा ते प्रयत्न करतात, ते सुद्धा मला प्राप्त करतात, परंतु त्यासाठी खूप काळ जावा लागतो आणि खूप सारे कष्ट त्यांना सहन करावे लागतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की असे उपासक दुसऱ्या श्लोकात उल्लेख केलेल्या उपासकांपेक्षा कनिष्ठ आहेत. अव्यक्त निर्विशेष ब्रह्मज्योतीच्या उपासकांबद्दल या 3 श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, 3, 4 आणि 5. तर वैष्णवाचार्य समजवतात की अशा उपासकांना, कोणत्या उपासकांना, जे निर्विशेष ब्रह्मज्योतीवर लक्ष केंद्रित करता आहेत, तशा उपासकांना अगोदर मी आत्मा आहे याचा अनुभव प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा लागतो. मग ते परमात्म्याचा अनुभव प्राप्त करतील आणि नंतर भगवंतांचा अनुभव त्यांना प्राप्त होईल. तर हा विधी खूप काळ, खूप वेळ घेणारा होतो आणि कष्टदायक सुद्धा आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात की अशा उपासकांना, कोणत्या उपासकांना, जे निर्विशेष ब्रह्मज्योतीवर लक्ष केंद्रित करता आहेत, तशा उपासकांना अगोदर मी आत्मा आहे याचा अनुभव प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा लागतो. मग ते परमात्म्याचा अनुभव प्राप्त करतील आणि नंतर भगवंतांचा अनुभव त्यांना प्राप्त होईल. तर हा विधी खूप काळ, खूप वेळ घेणारा होतो आणि कष्टदायक सुद्धा आहे. अगदी थोडक्यात सांगायचं तर मला माझं जर नाक पकडायचंय तर सरळ मी समोरून हात घेऊन माझं नाक पकडू शकते. मात्र जर मला खूप लांबचा मार्ग घ्यायचा असेल तर मी माझा उजवा हात माझ्या डोक्याच्या मागे घेऊन असं वाकडं मान करून माझं नाक पकडते आहे. तर अशा रीतीने सहज सोपी क्रिया आहे समोरून नाकाला हात लावणं, ती टाळून जर मी हात मागे करून असा पुढे आणून नाकाला हात लावते आहे तर किती कष्ट पडत आहेत. तर तसंच हे हा सगळा अनुभव आहे. श्रील बलदेव विद्याभूषण या चौथ्या श्लोकाबद्दल लिहितात, संनियम्येंद्रिय ग्रामम म्हणजे सर्व ज्ञानेंद्रियांना त्यांच्या विषयांपासून संयमित करणे. आपली ज्ञानेंद्रिय आहेत, आपण जाणतो डोळे, नाक, जीभ, त्वचा आणि कान. आणि या ज्ञानेंद्रियांचे एक एक विषय आहेत. डोळ्यांनी रूप पाहिलं जातं, नाकाने गंध घेतला जातो, जिभेने चव चाखली जाते, त्वचेने स्पर्श अनुभवला जातो आणि कानाने शब्द ऐकले जातात. तर असा हा व्यक्ती आहे, त्याला सगळ्या आपल्या ज्ञानेंद्रियांना त्या त्यांच्या म्हणजे त्याच्या विषयांपासून संयमित करावं लागतं, आवरावं लागतं. आपल्या ज्ञानेंद्रियांना विषयांकडे जाऊ देण्यापासून त्यांना थांबवावं लागतं. सर्वत्र समबुद्धय याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की असा व्यक्ती आहे तो सर्वांप्रती समबुद्धी ठेवतो, तर कुणालाही आपला मित्र किंवा शत्रू तो मानत नाही. सर्व भूत हिते रतः, तर सर्व जीवांच्या उपकाराच्या कार्यात असा उपासक आहे तो संलग्न होतो. आणि भगवंत म्हणता आहेत चौथ्या श्लोकात, ते प्राप्नुवंती मामेव, असे उपासक शेवटी माझी प्राप्ती करतात. तर एक नोट, एक छोटीशी टीप श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत की अव्यक्त निर्विशेष ब्रह्मज्योतीचा उपासक आधी आत्म्याचा अनुभव करतो, मग परमात्म्याचा अनुभव करतो आणि नंतर तो माझी भक्ती करू लागतो. तेव्हा तो स्वतःच्या कर्मांना मला समर्पित करतो. तर असा भक्त आहे तो मला प्राप्त करतो, यात कोणताही संशय नाही. मात्र ही प्रक्रिया कशी आहे, खूप काळ घेणारी आहे. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.